नमस्कार, मी निकिता, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरील आणखी एका व्हिडिओमध्ये सहर्ष असं स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त अशा गप्पा मारूयात. गप्पा मारत मारतच मी जरा आज किचन आवरणार आहे. चार पाच दिवसापूर्वीच मी किचन आवरलं होतं, पण ते आल्यानंतरची खूप घाईत केलेली साफसफाई होती, कारण सगळंच लवकर आम्हाला सेट करायचं होतं. मॉर्निंग झाली होती. माझा आहे उपवास आणि उपवासाचे साबुदाणे वगैरे अंदमानमध्ये काही मिळतं की नाही हे अजून आम्हाला काही माहीत नाही. बाहेर गेल्यानंतर तेही आपण शोधून काढू. हे एकटेच होते लंचसाठी, म्हणून मी सांडगा बनवायचे ठरवले. आधी भात बनवून झाला होता. सांडगा, ज्वारीची भाकरी आणि भात असा आजचा मेनू होता. येतानाच आईंनी म्हणजेच माझ्या सासूबाईंनी सांडगे दिले होते. त्यांना माहीत असतं की जास्त सामान नेता येणार नाही, पण आई ती आईच असते. आपल्या मुलांना काही कमी पडू नये असाच तिचा अट्टहास असतो. आता सांडगा कसा बनवला याबद्दल थोडेसे सांगते. मी पहिल्यांदा सांडगा कढईमध्ये भाजून घेतला. कांदा आधीच चिरून घेतला होता. सांडगा एका वाटीमध्ये काढून घेतला. नंतर कांदा कढईमध्ये टाकला. काही जण आधी तेल टाकतात आणि नंतर कांदा टाकतात. मी मात्र या उलट करते. काय माहीत का, पण मला असे वाटते की आधी कांदा टाकला तर तो लवकर भाजला जातो. स्पेशली उन्हाळ्यामध्ये सांडगा खाण्यात वेगळीच मजा आहे. माझ्या माहेरी आई आमरस बनवला की त्यासोबत सांडगा बनवते. मला ना आधी सांडगा अजिबात आवडत नव्हता, पण आता मी तो चवीने खाते. असो, येथे कांदा मी चांगला भाजून घेतला. नंतर मी त्याच्यामध्ये तेल टाकले. कांदा तेलामध्ये चांगला परतून झाल्यानंतर मी भाजून घेतलेले सांडगे त्यात ॲड केले. नंतर त्यात थोडे जिरे पावडर, धने पावडर, लाल मिर्च पावडर, गरम मसाला आणि गावावरून आणलेला घरगुती मसाला मी ॲड केला. मीठ टाकले, पाणी टाकून सांडगा शिजायला ठेवला.
चला तर मग आता पुढच्या कामाला लागूया. आपलं घर स्वच्छ आणि साफ असलं की आपल्याला पण काम करायला प्रसन्न वाटते. कस्तुरी झोपली होती म्हणून मी लगेच आवरायला घेतलं. तिला पण येथे आल्यानंतर काहीतरी वेगळे आहे असे वाटत असेल, पण ती व्यक्त कसे करणार, कारण ती आता फक्त दीड वर्षाची आहे. तरीही तिचं अधूनमधून आई, बाबा, दीदी, दादा, ताई हे कुठे आहेत हे प्रश्न चालूच असतात. गाव आणि शहर किती फरक आहे ना. गावाकडचं वातावरणच खूप वेगळं असतं. घरात कुणीही नसलं तरी बाहेर बसलो की मात्र सगळे दिसतात. तिथे मन रमवायला लागत नाही, आपोआप आपलं मन रमून जाते. कालचीच गोष्ट आहे, आम्ही कस्तुरीला बोललो की चल कस्तुरी आपण बाहेर जाऊया. तिला अजून बोलता येत नाही पण सगळं समजते. चल बाहेर जाऊया म्हटले की सरळ तिने नकार दिला. मग ती मग मी तिला म्हटलं की चल देवबाप्पाला जाऊयात. हे ऐकताच ती उठली आणि चालायला लागली. यातून मला एवढंच सांगायचं आहे की गावी असताना रोज कस्तुरीचे बाबा तिला मंदिरात घेऊन जायचे. ते एक एक तास मंदिरात खेळायचे. I am sure तुम्हाला पण ग्रामीण जीवनच आवडत असेल, पण कधीकधी आपल्याला काही गरजा पूर्ण करण्यासाठी शहराचा आसरा घ्यावाच लागतो. पण गावाकडची ओढ मात्र कायम असते. गावाकडे सण आले की जो उत्साह असतो तो शहरात थोडा कमी पाहायला मिळतो असे मला वाटते. अंदमानमध्ये येऊन परवा आम्हाला इथे एक आठवडा पूर्ण होईल. इथल्या वातावरणाबद्दल थोडं मी सांगते. तसं म्हणायला गेलो तर अंदमानमध्ये फक्त दोनच ऋतू असतात, एक उन्हाळा आणि दुसरा पावसाळा. इथे उन्हाळा खूप कडक आहे. दिवसभर इथे फॅन चालू असतात. पाऊस मात्र अजून चालू झालेला नाही. भाषेबद्दल सांगायचं झालं तर इथे हिंदी आणि बेंगॉली मोस्ट कॉमन लँग्वेज आहे, पण तमिळ आणि तेलुगू या भाषेचासुद्धा इथे लोक वापर करतात. मराठी भाषिक लोक खूप कमी प्रमाणामध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतील. विशेष गोष्ट म्हणजे इथे पाणी पेट्रोल एवढं महाग आहे. इथे पाण्याचा एक जार सत्तर रुपयाला मिळतो आणि पेट्रोल ब्याऐंशी रुपये लिटर आहे. अंदमानमध्ये फिरायचं झालं तर इथे भरपूर आयलँड पाहण्यासारखे आहेत. यामध्ये Havelock Island, Neil Island, Ross Island, Viper Island, North Bay Island, then Ross and Smith Island, Rutland Island असे भरपूर आयलँड आहेत. पार्कमध्ये पाहायचं झालं तर माउंट हॅरिएट नॅशनल पार्क आहे. अजून चिडिया टापू हे एक बर्डचं पार्क आहे. Then Mayabunder, Diglipur यासारखे बीचेस इथे आहेत. अल्सो इथे पंचवटी वॉटरफॉल पण आहे. लास्ट टाईम आम्ही चिडिया टापू हे पार्क पाहिलं होतं. खूप छान हे पार्क आहे. अगदी आतमध्ये गेल्यानंतर जंगल सफारी केल्यासारखं वाटतं.
हे झालं थोडक्यात अंदमानबद्दल बोलून. माझं काम तर चालूच आहे. कामामध्ये पण मी काही जास्त काही केलेलं नाही, फक्त तिकडची बरणी इकडे आणि इकडची बरणी तिकडे असा थोडा चेंज केला तरी आपल्यालाच पुन्हा पाहताना वेगळे वाटते. आता पुढे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब काही करत नाही, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला पण करायला लावा. तोपर्यंत बाय, पुन्हा भेटू नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.
बेटा आले. थांब की, आपण कपडे धुऊ आता. हो, बाथरूममध्ये जाऊ. थांब गं कस्तुरी, एवढंच राहिले. हो. चल की. हो.